छत्रपती संभाजी महाराज यांचा धर्मवीर गड याची मोहीम आपण सर करणार आहोत.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजेला अडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण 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 मनी स्वराज्य दण दण दण.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, कोणत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे.
संभाजी महाराज की. नम पार्वती पते हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो ते जाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला.
प्रतिष्ठानच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे आम्ही आभार मानतो.
शक्ती अहं पातुं वीरकृते, रक्तस्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुण्ड भस्मं कर्तुं रक्षा कृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शंकराय रक्त अर्पण रंग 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 रणधीराय, स्वेद अर्पण हं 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 हनुमताय, प्राण अर्पण कं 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 कालिकाय.
मुंड अर्पण. नाद गुंजे दिगंबरा. डम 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 डम. रक्तामंदी उसळ तापता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला. वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून
संभाजी महाराज की.
पार्वती पते.
रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. ओ रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. सम्राजाचा महारुद्रकारी वैर्याचा संहार.
शेर शिवबाचा बाळ, मर्द मराठ्यांचा जाळ, सार रेतीचा कैवार, ऐसा उतरला मल्हार. राज संभाजी माझ, राज संभाजी माझ, शिवतांडवाची आग, आला सह्याद्रीचा वाघ. राज संभाजी माझ, राज संभाजी माझ, घालून कवडी माळ, आला जगदंबेचा बाळ.
मान मराठा मातीचा रयतेचा तो प्राण, पातशाहीचा काळा असे अन भगव्याची तो शान. तरी घोर घाली साद, शंभू शंभू झाला नाद, देई मरणाला र मात, रुद्र मराठ्याची जात. शूर हा नीतिमंत, रुद्र हा कीर्तिवंत, शूर हा नीतिमंत, रुद्र हा कीर्तिवंत, छावा शिवबाचा शोभला.
संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय?
उजळून गेला सह्याद्रीला मार्तंड अवतार.
गडकोटाच गाऱ्हाण, भाव शंभूच हे ठाण, जैसा भैरवाचा भाव तैसी समशेरीची धार. राज संभाजी माझ, राज संभाजी माझ.
आओ विराजो, आओ विराजो, शंभू राजा आओ अधिराजो. सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो सेवा भरा जो.
छत्रपती संभाजी महाराज की.
भवानी.
हे नरसिंह, रग रग में रग रग में ले तू.
मराठमोळ्या मातीमधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसामध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी दुमदुमणारी, मर्दानी बाण्याची अजूनी बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
हो राज संभाजीर माझ, राज संभाजीर माझ, घेऊन गेला काळ माझा जगदंबेचा बाळ. राज संभाजीर माझ,
अगर जान प्यारी है तो एक ही जुगत है, इस्लाम कबूल कर लो.
राज संभाजीर माझ,
शिवा को तो मुझे आगरे में ही मसल देना चाहिए था.
घेऊन गेला काळ राजा शिवबाचार बाळ.
संभाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. नमो पार्वती पते हर हर. नमो पार्वती पते हर हर. जय भवानी,
हर
हर हर.
सृष्टीच्या सूर्यालाही ग्रहणकार लागलं. नऊ वर्षाच्या शंभूचर श्राद्ध जित तू घातलं. राज संभाजीर माझ राज.